आहे व त्यानंतर राष्ट्रगीत होईल व राष्ट्रगीत झाल्यानंतर सामन्याला सुरुवात होईल. तर मी प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की कृपया त्यांनी कबड्डीच्या प्रांगणामध्ये संघ चंदूभाऊ बोंद्रे मी यांना विनंती करतो की कृपया त्यांनी कबड्डीच्या प्रांगणामध्ये उपस्थित व्हायचं आहे व दोन्ही संघातील खेळाडूंना या सामन्यासाठी शुभेच्छा सुद्धा द्यायच्या आहेत. या कबड्डी सामन्याला पाहुणे म्हणून आपल्याला लाभले माननीय सौ रेखाताई हसतबंडे, सरपंच, ग्रामपंचायत नांझा, माननीय श्री विनोद शेळके, उपसरपंच, ग्रामपंचायत नांझा, माननीय श्री अनिल कावलकर, सचिव, ग्रामपंचायत नांझा, माननीय श्री आर भोसले सर, शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा नांझा, सोबतच माननीय श्री डॉक्टर पंकज यादव, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र नांझा, माननीय श्री खडसे सर, जिल्हा परिषद शाळा नांझा, माननीय श्री गंदे सर, जिल्हा परिषद शाळा नांझा, माननीय श्री दिलीप मोहनापुरे, कंत्राटक, माननीय श्री चंदूभाऊ बोंडे, सामाजिक कार्यकर्ते, माननीय श्री धनपालजी झांबरे, सामाजिक कार्यकर्ते, माननीय श्री विठ्ठलभाऊ तोडसे, पोलीस पाटील नांझा, माननीय श्री उमेश भाऊ मुके, तंटामुक्ती अध्यक्ष, सोबतच दिनेश भाऊ हसतबांधे, ग्रामपंचायत सदस्य, माननीय श्री रामदासजी आत्राम, ग्रामपंचायत सदस्य, माननीय श्री विनोद भाऊ तुरणकर, ग्रामपंचायत सदस्य, त्यानंतर शंकर मिश्रा, ग्रामपंचायत सदस्य, माननीय सौ ज्योतिताई रामदास आत्राम, ग्रामपंचायत सदस्य, माननीय सौ रुपालीताई मिश्रा,
अरे
बापू आपल्या जसं होत
त्यानंतर
होत का रे?
माननीय श्री अरविंद भाऊ मारेगावकर, माजी
ले बेटा.
यवतमाळात होत होता आपल्याला फायनल गेलं असतं.
सैनिक, माननीय श्री शेखरभाऊ डंबारे, सामाजिक कार्यकर्ते, माननीय श्री प्रमोदभाऊ बुरबुरे, सामाजिक कार्यकर्ते, माननीय श्री सुनील भाऊ टेकाम महाराज आळंदीकर गणेशवाडी, माननीय श्री अमरभाऊ खडसे,
असं होत होतं आपलं. मग पेड होत मागे आम्ही तर आमची मजा असते एकल्यामध्ये. याला प्रॅक्टिस लावलं असतं. कुठे खोलली असते आपली तर.
त्यानंतर मोनूभाऊ अर्जुने व समस्त गावकरी.
प्रॉपर.
महाराजासाठी हॅलो, सर्व प्रेक्षकांना उभे राहायचं आहे जागेवर, राष्ट्रगीत होणार आहे. सर्वांनी उभे राहायचं आहे राष्ट्रगीतासाठी. सर्वांनी उभे राहायचं आहे राष्ट्रगीतासाठी.
आता थोडाच वेळ राष्ट्रगीत सर्वांनी उभं राहून आपलं राष्ट्रगीत म्हणायचं आहे. हा, सावधान हो, सावधान, विश्राम, सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू करें.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, सिंध हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय, भारत माता की जय.
विश्राम.
प्रेक्षकांनी आपापल्या जागेवर बसून जायचं आहे. आता अवघ्या सेकंदामध्ये सामन्याला सुरुवात आहे, सुरुवात होत आहे. पंच म्हणून काम पाहतील
मी सर्व
बाबूभाऊ कंदेकर, नंददेव सरकार. पंच म्हणून काम पाहतील.
मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की कृपया त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हायचं आहे आणि या सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे. चालू होणारा सामना नांझा विरुद्ध पंचगव्हाण या दोन्ही संघांमधील सामना सुरू होत आहे. दोन्ही संघांच्या खेळाडूंना सूचना आहे, आपल्या जीवाला हानी होणार नाही या गोष्टीची दक्षता घेऊन हा सामना पंचांनी सुरू करावा. हा टॉस झालेला आहे का?
प्रेक्षक वर्गांना सूचना आहे, कृपया आपण शांतपणे बसून हा सामन्याचा आस्वाद घ्यायचा आहे व लाईन नंबर ज्यांनी असतील त्यांनी कृपया आपली जबाबदारी सुव्यवस्थितपणे पाडावं. लाईनवर जे कोणी असतील त्यांनी कृपया आपले हात वर करावं. चारही लाईन.
दहा दहा मिनिटाचा हा सामना खेळला जाईल.
चला, पंचगव्हाण या संघातील सक्सेसफुल रेडर नांझा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. सुंदर अशी चढाई वा हँड टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि पाठलाग करत नांझा या संघाचा खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत हलकी फुलकी सुरुवात करून परत आपल्या संघात. पंचगव्हाण या संघातील second one raider jersey number नऊ नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई करत तरी तो टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. पुनश्च नांझा या संघातील खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. करो या फिर मरो. आणि लेफ्ट कॉर्नर लेफ्ट इन करून सुंदर असा हा डॅश. ही सुद्धा do die आहे. या रेडमध्ये रेडरला टच पॉईंट घेणे अनिवार्य आहे, अन्यथा वेळेच्या अभावी रेडर बाद होऊन जाईल. वा राईट कॉर्नर करून सुंदर असा हात पकड करण्याचा प्रयत्न, पण त्यामध्ये अपयश. पुन्हा एकदा पंचगव्हाण या संघातील खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. राईट टू लेफ्ट असा हा गडी बाद करण्याच्या प्रयत्नात
नाही ना, दुसरा
आणि शांतपणे परत आपल्या संघात.
लक्षात लागलं ना तुझ्या.
नांझा या संघातील जर्सी नंबर एक चा खेळाडू, नाम तो सुना ही होगा, नाम है शब्बीर. पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत आणि सुंदर असा हा लेफ्ट कॉर्नर कडून पकड, पण त्यामध्ये अपयश आणि
नांदा जिंकते भाई. सट्टा लावू का?
दोन पॉईंट.
लावता का सट्टा? आता लावता यार, बोला.
पंचगव्हाण या संघातील थर्ड वन रेडर नांझा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न.
कुठं चालू
To right,
table पण लय आहे ना आपल्या.
left to centre असा हा टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात.
इकडे झालं का ठेवायला पाहिजे.
Last three man standing. Panchgavhan या संघातील शेवटचे तीन खेळाडू, बघूया या खेळाडूला पकडू शकतात की नाही. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे असा हा
ए लाईव्ह चालू आहे त्याच्या पुढं.
आणि परत आपल्या संघात. Do or die raid आणि त्यामध्ये अनसक्सेसफुल टॅकल आणि टू पॉइंट. वा, सुंदर अशी हा झिरकी देऊन असं रेडर चढाई करत आपल्या संघामध्ये दोन गुण जोडले. वा, आणि शबीर भाऊने अवघ्या काही क्षणातच आपल्या संघासाठी एक गुण जोडला.
पाहिजे बाबाजी.
पंचगव्हाण या संघातील सक्सेसफुल यशस्वी खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याच्या प्रयत्नात धर पकड मले पकड असा हा खेळ सादर करत परत आपल्या संघात.
पाठीमाग
नांझा या संघातील राईट कॉर्नर डिफेंडर पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याच्या प्रयत्नात धर पकड मले पकड, पकड पकड मले पकड असा हा खेळ आणि परत आपल्या संघात.
जवळपास सारख्याच कटिंग आहे.
पुन्हा एकदा पंचगव्हाण या संघातील
हाफ टाइमचे पाच मिनिट.
पंचगव्हाण या संघातील रेडर चढाई करत आणि सुंदर असा हा बॅक होल्ड आणि रेडर आउट.
हम्म मी तुम्हाला मगाशी ना एक गाणं म्हणून दाखवलं होतं भाऊ, तिरकी नजर गोला दे, तिरकी नजर गोला दे.
कांदे नाही कांदे खिचडी
इथं काही जमत नाही भाऊ, धरला का फेकला असा खेळ आहे. हा वाव, सुंदर अशी पकड आणि रेडर आउट.
काय ना पाहिजे. मी पहिले सर्वात सर्वात पहिला आपल्या गावाचा पहिले प्लेअर माणूस.
या खेळामध्ये शक्तीचा नाही तर बुद्धीचा सुद्धा वापर करावा लागतो. चीते की चाल और बाज की नजर असा हा खेळाचा नियम आहे. हसला तो फसला. पंचगव्हाण या संघाचा खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न.
हाफ चार
हाफ टाइमचे चार मिनिट होईल. दोन्ही संघातील खेळाडूंनी लक्षात असू द्या. नांझा या संघातील जर्सी नंबर सहाचा खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणात चढाई करत आणि वन प्लस वन म्हणजे दोन असे टच पॉईंट आपल्या संघासाठी जोडले.
नव्हतं नाही आले क्या आने तो सब क्या ते सिरियस होत आहे. इससे मजाक नहीं, यहाँ क्वांटिटी से और क्वालिटी से मजाक नहीं होती.
पंचगव्हाण या संघातील सेकंड लास्ट मॅन नांझा या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याच्या प्रयत्नात. धर पकड मले पकड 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 मलेच पकड असा हा आग्रह करत रेड करत परत आपल्या संघात. नांझा या संघातील जर्सी नंबर तीनचा खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणावर चढाई करत चालू सामन्याचे तीन मिनिट आणि वा वन पॉईंट.
चार चार अरे फिरून आलो ते.
हा do or die, करो या फिर मरो, टच तो बनता है. टच पॉइंट घ्यावंच लागेल, नाहीतर वेळेच्या अभावी रेडर बाद होऊन जाईल. आणि
कोण कमेंट तरी एक जण नाही आलं. नऱ्या नऱ्या काय करू लागत
बढिया बढिया सुपर रेड.
वा सुंदर असा हा लाईन जम्प टाकून विशाल भाऊ यांनी आपल्या संघामध्ये परत विजय प्राप्त करण्यासाठी गुण जोडले. पंचगव्हाण या संघातील सक्सेसफुल रेडर नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई चढाई करत पण नांझा या खेळाडूला one touch point right corner ला टच करून बाद केलेला आहे. पुन्हा एकदा विशाल भाऊ पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणावर चढाई करत आता बघूया किती आपल्या किती गुण आपल्या संघासाठी जोडू इच्छितात. तर राईट टू लेफ्ट असा हा खेळ आणि परत आपल्या संघात. हा प्रेक्षकांमध्ये दाटलेला उत्साह आणि खेळाडूंमध्ये दाटलेली धमक आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळत आहे. पंचगव्हाण या संघातील खेळाडू चढाई करताना टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, पण अनसक्सेसफुल त्यामध्ये.
हाफ टाइमचा लास्ट.
चला, चालू सामना हा हाफ टाइम कडे वळत आहे आणि त्यातीलच नांझा या संघातील खेळाडू चढाई करताना वाव, सुंदर अशी पकड, पण त्यामध्ये अपयश आणि डिफेंडर आउट.
हॅलो प्रशांत भाऊ, प्रशांत भाऊ, तुमचं माईक खाली उतरले का? हो हा, इकडे सांगा ना. कमी झाला थोडासा पॉवर. हा सर, ओके ओके. आम्हाला थोडासा इकडे सपोर्ट करा तुम्ही.
चपट होईन ना. हा,
हो हा, ओके.
चपट होईन म्हणलं.
हाफ टाइमची शेवटली रेड.
हाफ टाइमची लास्ट रेड. नांझा या संघातील खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत कबीर भाऊ
दुसरं काही इच्छा नाही आहेस ना.
आणि परत आपल्या संघात. Half time change coach. दोन्ही संघातील खेळाडूंनी आपल्या जीवाची काळजी स्वतः घ्या, कोणालाही जीवाची हानी होता कामा नये.
आणि ज्याला कोणाही त्रास झाला असतील तर आमचे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर
पाय मला फोन लाव.
आहे इथं तयार
पाय तो बोलतो पहिले फोन लाव. कुंकड पाय कुंकड फाट करू तू माहिती मला आवाज मी येतो.
तयार आहे आमचे भाऊ. या ना, हात दाखवला ना.
पण मंगा चाल मग.
खेळ खेळ किती खेळ लहान वाला.
हा, तयार असाल तुम्ही? ओके ओके ओके. अर्जुन सर काही नाही.
मग तो खूप
चाल काय भेटला.
चला, निर्णय झालेला असेल तर दोन्ही संघ सज्ज सामना सुरू करा. हा हाफ टाइम नंतर नांझा या संघातील पहिली रेड करताना पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये गडी बाद करण्याच्या प्रयत्नात आणि सुंदर असा हा लेफ्ट कॉर्नर करून ब्लॉक आणि रेडर आउट. पंचगव्हाण या संघातील खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न, टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. नांझा या संघातील जर्सी नंबर दहाचा खेळाडू आणि लेफ्ट इन करून सुंदर अशी पकड आणि रेडर आउट. चला, आता काय होते तर पाहूया. नांझा या संघातील शेवटचे तीन खेळाडू आणि बलाढ्य असे डिफेंडर या खेळाडूला रोखू शकतात की नाही. डावीकडून उजवीकडे रेड करत परत आपल्या संघात. नांझा या संघातील खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. पंचगव्हाण या संघातील जर्सी नंबर नऊचा खेळाडू लॉक करण्याचा प्रयत्न, पण त्यामध्ये अपयश. राईट कॉर्नर करून खेळणारा हा खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि परत आपल्या संघात. pro-kabaddi च्या नियमानुसार दोन खेळाडू किंवा तीन खेळाडू असतील तर सुपर टॅकल असते. इथं तसं काही नाही भाऊ, इथं एकाला एकच भेटतो. अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न, पण त्यामध्ये अपयश. नांझा या संघातील last man standing and do or die raid. The raider need to be a touch point, म्हणजे रेडरला टच पॉइंट देणे अनिवार्य आहे, अन्यथा वेळेच्या अभावी रेडर बाद होऊन जाईल.
पंचगावान आले नांदेसारख्या गावात नाही भेटला असं म्हणून चांगलं, एवढं चांगलं गावात नसून भेटला.
अमरभाऊ कुडके. पुन्हा एकदा ऑल आउट नंतर पंचगव्हाण या संघाचा खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणात चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न.
चमकत आहे लाईट गेली घपा घपा.
धर पकड मले पकड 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 मलेच पकड असा हा डावपेच आखत गडी बाद करण्याचा प्रयत्न. हँड टच होत असेल हँड टच, टो टच असेल टो टच असा हा टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न, पण अपयश. त्याचबरोबर नांझा या संघातील खेळाडू सुद्धा टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि सुंदर असा हा ऍक्सिलरेट करून गडी बाद केलेला आहे. पंचगव्हाण या संघातील जर्सी नंबर दोन खेळाडू वन प्लस वन म्हणजे टू टच पॉईंट. नांझा या संघातील खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणात आणि सुंदर अशी पकड, रेडर आउट. पुन्हा एकदा सातत्याने आपल्या संघासाठी गुण जोडत असलेला जर्सी नंबर दोनचा खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणात चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न, गडी बाद करण्याच्या प्रयत्नात आणि टच केल्याचा दावा.
आम्ही ना आउट नको आउट नको
हा डिफेंडर आउट झालेला आहे भाऊ. पंचाचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील भाऊ, म्हणून कोणत्याही खेळाडूने आर्ग्युमेंट करू नये. आणि नांझा या संघातील खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणात चढाई करत गडी बाद करण्याच्या प्रयत्नात.
चालू सामन्याचे शेवटले पाच मिनिट.
चालू सामन्याचे शेवटचे पाच मिनिट. बघूया चालू सामन्यामध्ये कटाक्ष असा हा सामना चालू आहे आणि दोन्ही संघांनी आपल्या संघामध्ये बरोबरीने गुण जोडलेले आहे. बघूया या पाच मिनिटामध्ये काय होते तर. आणि सुंदर असा हा टच पॉइंट
दोघे गेले.
नांझा या संघातील सेकंड लास्ट खेळाडू चढाई करताना आणि सुंदर अशी पकड, रेडर आउट. पंचगव्हाण या संघातील जर्सी नंबर दोन चा खेळाडू तो टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आहे. वाव, सुंदर अँकल होल्ड, बघूया आणि रेडर आउट.
अरे पिल्ल्यासारखे धरत आहे तुम्हाला.
नांझा या संघातील खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि हलकी फुलकी टाकून परत आपल्या संघात.
भाई भाई एवढं बेकार
पुन्हा एकदा नांझा या संघावर ऑल आउट होण्याची बारी आलेली आहे. बघूया या ऑल आउटला त्यांनी टाळू शकतात की नाही, कारण शेवटचे दोन खेळाडू या प्रांगणामध्ये खेळत आहेत. वाव, तो टच करून गडी बाद करण्याचा प्रयत्न आणि त्यामध्ये त्यांना यश.
पाच मिनिटावर आपला शो दाखवत आहे.
पुन्हा एकदा नांझा या संघातील शेवटचा खेळाडू पंचगव्हाण या संघाच्या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. उजवीकडून डावीकडे, डावीकडून सेंटर, सेंटरकडून कॉर्नर, कॉर्नर टू लेफ्ट असा.
चालू सामन्याचे शेवटले तीन मिनिट.
अंपायर लक्ष
पुन्हा एकदा नांझा या संघातील शेवटचे दोन खेळाडू आणि पंचगव्हाण या संघाचा रेडर या प्रांगणामध्ये चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. वा, सुंदर अशी पकड. Raider safe, defender out of bound first. आता झालेल्या रेडमध्ये डिफेंडर सेल्फ आउट झालेला असल्यामुळे रेडर सेफ देण्यात आलेला आहे.
हे मोठी नाही घेतली बे.
चालू सामन्याचे दोन मिनिट.
चालू सामन्याचे शेवटचे दोन मिनिट आणि पुन्हा एकदा नांझा हा संघ ऑलआउट झालेला आहे. बघूया नांझा हा संघ या शेवटच्या दोन मिनिटांमध्ये आपले यश प्राप्त करते की नाही आणि कसं. पुन्हा एकदा रेडर आउट. पंचगव्हाण या संघाचा जर्सी नंबर दोनचा खेळाडू नांझा या संघाच्या प्रांगणावर चढाई करत गडी बाद करण्याचा प्रयत्न. धर पकड मले पकड असा हा डाव पेचात गडी बाद करण्याचा प्रयत्न
रेडर सेफ टू पॉइंट येईल.
नांझा या संघातील खेळाडू. आणि
सामना संपलेला आहे.
अशा प्रकारे पंचगव्हाण
कधी आला बे तू?
विजयी झालेला आहे.
जय कोलाटीन माता क्रीडा मंडळ नांझा येथे आयोजित करण्यात आलेल्या कबड्डीच्या सामन्यामध्ये पंचगव्हाण हा संघ पहिल्यापासून शेवटपर्यंत टिकून राहिला असल्यामुळे पंचगव्हाण हा संघ विजयी झालेला आहे. त्याकरिता त्या संघाचे खूप खूप अभिनंदन व पुढेही त्यांना असंच यश प्राप्त व्हावं हेच आम्ही ईश्वराला प्रार्थना करू.